या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट नंदुरबार नंदुरबार नगरपालिकेत जन्म मृत्यू दाखल्यांचे रॅकेट उघडकीस जिल्हा पोलीस दलाकडून सक्रिय टोळीच्या बनावट दाखल्यांचा पर्दाफाश नंदुरबार नगरपालिकेच्या जन्म मृत्यू विभागाचा आधार घेऊन काही सक्रिय टोळीने प्रशासनाला देखील गंडविल्याचे दिसून येत आहे गेला पाच वर्षापासून रॅकेट सुरू असताना देखील याची कानकून लागू नये याबाबत आश्चर्य व्यक्त होत आहे गुप्त माहितीद्वारे पोलिसांनी या निया गंभीर प्रकाराचा छडा लावला असून पोलीस दलाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे एका वकिलासह पाच आरोपींचा या प्रकरणात समावेश असल्याचे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस यांनी पत्रकार परिषदेत सांगितले नंददर्पण न्यूज लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा धन्यवाद मी श्रवंत थस पोलीस अधीक्षक नंदुरबार दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी एक गोपनीय बातमीच्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन यांनी एका सायबर कॅफेवर छापे टाकली होती आणि त्या छापे दरम्यान काही दस्तावेज मिळून आले होते जे प्रथमदर्शनी जन्म मृत्यू दाखले सारखे दिसत होते त्या अनुषंगाने प्रभारी अधिकारी नंदुरबार शहर पोलीस स्टेशन श्री निलेश देशले यांनी नगर परिषदचे जे संबंधित अधिकारी आहे त्याचबरोबर सी ओ आहे त्यांना संपर्क साधून त्यांना पत्रव्यवहार करून या दस्तावेजांची जे काही जे काही व्हॅलिडिटी आहे त्याबद्दल त्यांना विचारले असता प्रथमदर्शी त्या डॉक्युमेंट जे आहेत ते खोटे असल्याचे निदर्शनास आले त्या अनुषंगाने नगर परिषदचे जे, जे, जे जन्मृत्त्य दाखला ब्रँच इन्चार्ज आहे त्यांची तक्रारीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस अब्लिक सव्वीस नंदुरबार शहर पोलीस स्टेशन हा गुन्हा फोर्जरी चिटिंग व अन्य चार्जेस अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला होता या गुन्ह्यामध्ये सुरुवातीमध्ये दोन आरोपी यांना आपण ज्यांच्यावर गुन्हा नोंदवून त्यांना अटक करण्यात आली होती यामध्ये सायबर कॅफेचे जे ओनर आहे ते सामील आहेत त्याचबरोबर नगर परिषदमध्ये जनमृत्यू दाखला या सेक्शनमध्ये काम करणारा वेशीवर काम करणारा एक इसम त्यांनी हा सर्व ह्या दोघांनी मिळून हा असं केलं या रीतीने प्रथमदर्शी एफ आय आर रजिस्टर करण्यात आली तपासामध्ये अजून काही लोकांचे नाव निष्पन्न झाले एकंदरीत यामध्ये पाच लोकांना आतापर्यंत अटक करण्यात आली आणि त्यांची सध्या पोलीस कोठडी सुरू आहे आणि यामध्ये इतर आरोपी व घडलेली सर्व घटना याचा सखोल तपास करून पुढील तपास करण्यात येईल व आपल्याला अवगत करण्यात येईल कोणती सायबर कॅफेमध्ये सोबत काही खोटे सिक्के व खोटे डिजिटल साईन हे आढळून आले त्या अनुषंगाने याच्यामध्ये संबंधित जे कलम लावून आपण त्याच्यामध्ये पुढील तपास करीत आहोत